ए डोक्यावर पडू द्या, डोक्यावर पडू द्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात? मजेतच असाल तुम्ही. आणि आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले, त्यानंतर आपले 2500 सबस्क्रायबर झाले आता. आणि आजचा विषय असा आहे की आज वरदचं बोरस्नान आहे, तर त्याचा मी व्हिडिओ शूट केलेला आहे. तुम्ही थंबनेल पाहिलेच असेल. थंबनेलनुसार आता तुम्ही लगेच गेस केला असेल की काय विषय आहे. तर वरदचा आज बोरस्नान आहे, तर मी तुम्हाला दाखवतो वरदच्या बोरस्नानची कशी तयारी चालू आहे. तर त्याआधी तुम्ही एवढा सपोर्ट दिला, 2500 सबस्क्रायबर कंप्लीट केले आपले, तर खूप चांगलं वाटलं. आणि अजून आपले 5000 सबस्क्रायबर पटकन लवकरात लवकर कंप्लीट करा मित्रांनो. सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला नवीन असाल तुम्ही तर. तर चला आपण आता पुढे व्हिडिओमध्ये बघूया कशी तयारी चालू आहे. श्रुतीला भेटू आपण सगळ्यात पहिले. तर हे बघा मित्रांनो, श्रुती तयारी करते. श्रुती हाय, नमस्कार.
नमस्कार.
तर आज काय विषय नेमका, आज काय वरचं काय मला तर म्हणता नाही येलं ते बोर स्नान का काय. तर
हा, म्हणजे त्याला बोर स्नान पण म्हणतात, तसं बोरनान म्हणतात त्याला. तर आज करायचं आहे ते वरचं. आणि आज ते माझ्या नणंदबाई पण आलेले आहे, तर त्यांच्या मुलाचं पण करायचं आहे अथांगचं. तर दोघांचं पण आज सोबतच करणार आहे आम्ही. काही असे दुपारी बसून काही पतंग वगैरे बनवलेत, ते लावायचे बाकी आहेत अजून. आणि काही प्लेटा वगैरे भरून ठेवलेत मी चॉकलेटच्या वाणाच्या काही, आणि काही मुरमुरे आहेत बघा. तर असं काही ताट करून ठेवलंय मी. आणि अजून मला पण साडी वगैरे घालायची, वरदला तयार करायचं आहे अजून. तर बरीच तयारी बाकी आहे. तर दाखवू तुम्हाला आता पुढं व्हिडिओमध्ये.
तू तयारी काय केली सध्या ते तर दाखव. पण मित्रांनो काय म्हणतात, हे उरलेलं आहे का गाजर आहे आणि हे काय आहे हराबूट आहे.
म्हणजे हे उरलंय ते गाजर आणि हरभरे, हरभरा.
तर मित्रांनो बोर स्नान आहे, पण यात बोरच नाही, कारण की बोरं नाही भेटले, मला पण नाही भेटले आणि हिने मला फोन करून सांगितलं पण नाही, आणले पण नाही. पण मित्रांनो अशी काही तयारी केलेली आता.
उशिरा केल्यावर असं होत असतं.
हे पण मित्रांनो स्ट्रॉबेरीचे चॉकलेट,
हे स्ट्रॉबेरीचे चॉकलेट आणलेले आहे आणि यावेळेला एकच चॉकलेट आणलेले आहे पप्पांनी, कारण की त्यांना असे म्हणजे व्यवस्थित भेटले नाही ते चॉकलेट, म्हणून ते आणले नाही.
हे पहा, हे एक प्रकारचे चॉकलेट आहे. हे बिस्किट आणलेले, हे एक बिस्किट आहे
काजू बिस्किट आहे, म्हणजे याचा आकार
काजूसारखा आहे.
बदललेले आहे, पण खारे बिस्किट आहे.
आणि हे बिस्किट आहे मित्रांनो. आणि इथं गाजर, हे हराबूट, त्याच्यात बोरं नाही आहे. ठीक आहे, जाऊ दे आता पुढच्या नेक्स्ट टाइम, पुढच्या वर्षी आपण बोरं नक्की ठेवू. हो ना श्रुती?
हो,
आणि तू आता सबस्क्रायबर वाढले तर तुला कसं वाटतं? आपले आता 1000 होते, 2500 सबस्क्रायबर झाले, त्याबद्दल काही बोलशील का?
तर खरंच छान वाटतंय अजून पण. लगेच त्याला म्हणजे हजाराच्या वरती पण लगेच वाढत गेले ते. तर अजून पण असेच मस्त छान सबस्क्रायबर वाढायला पाहिजे.
तर ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी आपल्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करा आणि आमचे सबस्क्रायबर्स वाढवा आणि तुम्हाला असेच पुढे छान व्हिडिओ बघायला मिळतील आमच्या फॅमिलीबद्दलचे. परत अजून तुम्ही कमेंटमध्ये जे सांगाल त्याबद्दलचे काही व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर नक्कीच आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि आता पुढे बोरनांचा तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेलच.
तर आपल्याला अजून ते रेसिपीची व्हिडिओसाठी पण हे येतं आहे की रेसिपीची व्हिडिओ बनवा म्हणून, तर आपण त्याच्यावर पण ट्राय करू, बघू बनवून बघू रेसिपीचे. आमचं किचन एवढं खास नाही मित्रांनो, म्हणजे असं थोडंसं म्हणजे आहे आता गरिबी गरिबीत, तर त्यामुळे ते व्हिडिओ बनवा वाटत नाही, बाकी काही नाही.
असं म्हणजे बनवून वाटत नाही त्याचं. हा हा.
हे पण मित्रांनो असं चालू आहे काही, कारण की तर कसं आहे मित्रांनो, आता सध्या दोन ताई आलेले आहे, माझ्या दोन ताईचे मुलं पण आलेले, तर दोन भाची आणि एक भाचा म्हणजे असे तिघंजण आलेले आणि एक ताई आहे तिचा मुलगा आहे काही अथांग नावाचा, तर तो पण आलेला आहे. त्यामुळे श्रुतीच्या अंगावर खूप लोड आहे कामाचा ह्या 2 दिवस. काल आलेले आहे ते, काल रात्री आलेत, तर आज रात्री मुक्काम करणार आहे, नंतर ते परत दळवारजाला जाणार आहे. तर आपण त्यांना पण भेटू, त्यांना पण तुमची भेट घालून देतो मी. आणि श्रुतीच्या आता श्रुती लगेच तिकडे गेली, तिला आवाज दिला, तिचं काम चालू आहे, हे पहा तुम्हाला दाखवतो मी. तिकडे चालू आहे त्यांचा स्वयंपाक काय करायचा काय नाही ते सगळं चालू आहे. तर तुम्हाला मी आता पुढं व्हिडिओ दाखवतोच, कारण की बोर स्नान बाकी अजून खूप उशीर झालेला आहे, 7:30 8 तरी वाजले असेल. हा व्हिडिओ आपला उद्याच येईन आता, कारण की इतक्या लेट तर आता शक्य नाही सोडणं. मी हा व्हिडिओ उद्याच सोडन. तर चला तुम्हाला आता दाखवतो पुढं बोर स्नानचं कशी झाली तयारी, म्हणजे कसं सुरू झालं बोरनान, काय झालं नेमकं.
काय झालंय आताच?
सही खाल.
अरे खाऊ नको.
ए वरात घे इकडे वापस. नंतर खायचं ते. शांत बस.
त्याला दे पटकन.
हा, तुला पण, तुला पण. चॉकलेट खातो तू? मग तुला नंतर पण नाही, आता पण नाही.
झालं ते सगळं असं शूट करा, नंतर ते बोलता येतं त्याच्यात.
आता काय खाल्लं आपण? काय खाल्लं सांग बरं? Milk cake. मग ते गोड आहे का हे गोड आहे? कोणतं छान आहे सांग बरं मला. मिल्क केक छान आहे का? चॉकलेट काय होतं?
ते कसं बसलं.
हा बाळा? नाही, चॉकलेट खाल्ल्यावर काय होतं?
ए, तू तुझ्या खुर्चीवर बस ना.
त्याला विचारायला तुला खायचं. आता उठू नको तिथून.
नसते होत, बस तू, नंतर बोलू आपण. नाही म्हणतो तो वरद नाही म्हणतो. बघ, गुड बॉय.
काय माहिती कोणाची.
देते ना, थांब ना, थांब ना, देते मी. तू नसतं ओरडत, बस शांत. बरं, दोघं दोघं.
दिसलं का?
तू नसते ओरडत यार, थांबा रे बाबा. हो. सोड रे तू.
बाई बाई, खूप सटरतो.
एक बा ओळ, एक बा.
बाई, काय पळायला तिला खुर्ची तिची.
आरती नाही म्हणायची.
पहिले
आणू देत नव्हती ती. हे घे.
पोराय मोठं असं या पोरी लय.
घे, एक घे, हे घे बाळा.
हे घ्या हो.
बस आता खाली बस.
सविता,
उद्या त्याला पण भेटणार नाही.
हे असं खाऊ का?
केक म्हणजे मिल्क केक फक्त. त्याला साखर आणि ते असं पॅकेट फूड काहीच दिलं नाही. बिस्किट पण देत नाही त्याला.
बरं आहे, चांगलं आहे बाई.
काहीच नाही दुकानचं, काहीच नाही त्याला दुकानचं. बरं झालं बाई, चांगली सवय लावली.
सविता भेटी पण.
टोपी पडली रे. आता खाली बसत असते.
हा, बस बस.
बस ना, बस इकडे.
ए, तुला दिसते का? निरंजन, हे दिसते का?
समृद्धी अशी नाही, थांब, थांब, थांब.
तुम्ही एक जण लावा, एक जण.
दोन तीन जणी या.
हा का हे?
चोर घेणार आहे मामा तू.
पाच. ए, ते बघण्यातच पडन नाही.
मम्मी.
हा, बस.
दीदी, कोणाचा फोन येते इकडं?
सरक बाजूला तू.
ते बघून खुर्चीवर ठेवा, त्याच्यातून भरू भरू दे. ते पोरं त्या
आता मांडी घालून बस, इकडे बसला बघ.
आता मांडी घालून मामाकडे बघ, मामाकडे बघ, मामाकडे बघ.
मांडी घालून बस. इकडे बघ, इकडे बघ, इकडे. हा.
हा, असं बघायचं.
वरत.
डोके कर माझं
अरे अरे,
अरे देवा.
ए, खालून घे, खालून, खाली पडलेलं उचला.
ए, डोक्यावर पडू द्या, डोक्यावर पडू द्या.
नाही, मी म्हणलं आता खुर्च्या राहू द्यायच्या होत्या. तेच
त्याला जाऊ ताई, ताई, त्याला जाऊ ताई, त्याला जाऊ दे, बाहेर घे त्याला.
ए श्रुती, याला खुर्चीवर घे ना वरदला.
लई धिंगा नाही रे बाबा. तुला मी सेपरेट चॉकलेट देतो, थांब.
ए आता ए, खाली पडू द्या का. तांब्याची परत घे ना मग.
राहू दे, राहू दे मम्मी, राहू दे, राहू दे, राहू दे. जेव्हा पाहिलं खाताना नाही पाहिलं, आता नको जाईन ते नरड्यात, राहू दे.
राहू दे रे. टोपी राहू दे.
ए, तांब्याची परत असेल तर ती घे श्रुती, नाही तर मग.
डोक्यावर, डोक्यावर. त्याचा पाय कर रे, पाय.
ए, मागं वाका, ए मागं वाका.
तू इथं बस, तू इथं बस, तू इथं बस, तू इथं बस.
हा, बस बस.
तुला चॉकलेट देतो मी, थांब, तू इथं बस.
ए, तू चॉकलेट खायचं का?
तुला देतो मी, थांब.
अरे दोन दोन आहे मग, दोन दोन.
मी घे पोरी कोण
चला हो मागे पहिले तुम्ही.
झालं का?
चला.
थांबा हो, थांबा, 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 कुंकू लावा, थांबा ना. हा, कुंकू लावा.
तर आत्ता तुम्ही बघितलं व्हिडिओ, आत्ता सगळेजण गेलेच घरी. आता झालेलं आहे बोर स्नान वरचं. वरद तुला कसं वाटायला?
बोरणार
मस्त मस्त वाटायला.
काय आता?
चॉकी कसं होतं? कसं होतं चॉकी? कसं होतं? यम्मी होतं. काय खायला? पापड खायला तू? पापड पापड खातो.
पकडा
तर आत्ता तुम्ही बघितलंच पोरांचा धिंगाणा किती होता किती नाही. तर तुम्हाला पसारा दाखवतो आता किती झालेला आहे.
आता नाही ते राहू दे.
तिथं होता एक काय का तो पाडा तो कलाकंद कोणाला खायचं?
ह्यो काय इथं पाडा खाली.
Milk cake.
काय घरी घ्या.
Milk cake.